हम अंग्रेज के जमाने के जेलर है, आधे इधर आओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ, हा शोले चित्रपटातील संवाद सांगत पीछे कोई नहीं असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाला टोला लगावलाय. माझ्या रेषा कमी करण्यापेक्षा स्वतःच्या रेषा वाढवा आणि लोक सोडून का जात आहेत याचं आत्मपरीक्षण करा, असा सल्लाही त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना दिला आहे. ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे तिथे कसा राहील राजन साळवी, अशी टीकाही त्यांनी केली आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी गुरुवारी ठाण्यातील टेंभीनाका येथील आनंद आश्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळी शिंदे यांनी बोलताना ठाकरे गटाला टोले लगावले. महाविकास आघाडीनं बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले. या प्रकल्पांना पुढे नेत चालना दिली. लोकाभिमुख लोककल्याणकारी अशी लाडकी बहीण योजना, शेतकरी भाऊ अशा योजनाही आणल्या. गेल्या 2.5 वर्षात केलेल्या कामांमुळेच आज अनेक लोक शिवसेनेत सामील होत आहेत. मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांनी आपल्याला सांगितले की पक्ष मोठा होत असेल तर प्रत्येकाला आपण आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. तसंच पक्ष मोठा झाला, पक्ष वाढला तर आमची किंमत आहे, म्हणून राजन साळवी आपण देर आए दुरुस्त आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सुबह का भूला यदि शाम को घर जाए तो उसको भूला नहीं कहते. याचप्रमाणे राजन साळवी हे आमच्याच परिवारातील आहेत, त्यामुळे खऱ्या शिवसेनेत साळवी हे सामील झाल्याचा आनंद असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. कोणतीही अट न ठेवता शिवसेनेचं काम करायचं एवढीच भावना साळवी यांनी बोलून दाखवली, परंतु या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल असंही शिंदे यांनी सांगितलं. ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे तिथे कसा राहील राजन साळवी अशी टीकाही त्यांनी केली. दिल्लीमध्ये महापराक्रमी महादजी शिंदे राष्ट्रगौरव हा पुरस्कार आपल्याला शरद पवार यांच्या हस्ते मिळाला. तिथे महादजी शिंदे यांचे वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे हे उपस्थित होते. एका मराठी माणसाला मराठी माणसानं पुरस्कार दिला याचा अभिमान झाला पाहिजे होता, परंतु किती जळणार, किती जळफळाट होणार, किती शिव्याशाप देणार. तुम्ही माझी रेष कापण्यापेक्षा तुमची रेष वाढवा आणि त्यासाठी लोकांमध्ये जा, कारण घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाहीत हे विधानसभेच्या निवडणुकीनं दाखवून दिलंय. माझी रेष ही जनसेवेची आहे असा टोलाही शिंदे यांनी यावेळी लगावला.